किती गणेश मंडळ केंद्र स्थापन होणार आहेत आणि काय बंदोबस्त असणार आणि काय कारवाई करण्यात यापासून?
गणेशोत्सव 2025च्या अनुषंगाने नंदुरबार शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत एकूण 68 गणेशोत्सव मंडळांच्या स्थापनेबद्दल अर्ज प्राप्त झालेले आहेत. पैकी 58 जे गणेश मंडळ आहेत ते सार्वजनिक आणि 10 गणेश मंडळ हे खाजगी असतील. त्या अनुषंगाने जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीने माननीय पोलीस अधीक्षक श्रवण दत्त सरांच्या मार्गदर्शनाखाली व ॲडिशनल SP Shri Kamble सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तसेच शहर पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक आणि आम्ही हे संपूर्ण तयारी केलेली आहे. गणेशोत्सव हा सार्वजनिक गणेशोत्सव जो नंदुरबार शहराचा एक प्रसिद्ध गणेशोत्सव आहे, हा शांततेत आणि नियमांना आणि कायदा व्यवस्था राखून कसा साजरा केला जाईल यासाठी आम्ही सर्व संबंधित विभागाशी संपर्क साधून त्या दृष्टीने पूर्वतयारी आमची झालेली आहे. जसं मिरवणूक मार्ग असेल, स्थापनेचा दिवस असेल, आगमनाचा दिवस असेल, इतर जे 10 दिवस वेगवेगळे कार्यक्रम असतात त्या अनुषंगाने संपूर्ण बंदोबस्ताचं नियोजन शहर पोलीस स्टेशनतर्फे आम्ही करण्यात आलेलं आहे. तसेच ज्या इस्मांवर प्रतिबंधक कारवाई करणं आवश्यक आहे, ज्यांच्यावर अगोदरचे गुन्हे आहेत किंवा ज्यांच्या काही आमच्याकडे रेकॉर्ड आहे, यांच्यावर सुद्धा आम्ही प्रतिबंधक कारवाई मोठ्या प्रमाणावर केलेली आहे. गणेशोत्सवाच्या अनुषंगाने जवळपास 2 उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणजे DYSP दर्जाचे अधिकारी, 4 पोलीस निरीक्षक, जवळपास 25 AP आणि PSI, 250 police अंमलदार आणि 150 पोलीस म्हणजे होमगार्ड यांचा बंदोबस्त आम्ही नियोजन केलं. त्याबरोबर SRP, RCP आणि QRT यांचं सुद्धा आणि स्ट्रायकिंग फोर्स यांचा सुद्धा बंदोबस्त आम्ही त्या नियोजन करीत आहोत. तसेच या मिरवणूक मार्गावर जे उंच बिल्डिंग, हायराईज बिल्डिंग असेल, महत्त्वाचे पॉईंट्स असतील त्या ठिकाणी सुद्धा आम्ही बंदोबस्त नेमणार आहोत. तसेच ड्रोन कॅमेऱ्याची सतत नजर गणेशोत्सव दरम्यान आणि मिरवणुकीच्या दरम्यान, विसर्जन मिरवणुकीच्या दरम्यान त्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे. CCTV कॅमेरे, स्वयंसेवक लावणे, गुलाल कमी उधळणे, मूर्तीची साईज लहान ठेवणे याबाबत प्रबोधन आणि त्यांच्या मंडळांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या बैठका आम्ही घेतलेल्या आहेत. तसेच शांतता समितीची बैठक माननीय पालकमंत्री महोदय, माननीय कलेक्टर मॅडम, जिल्हा पोलीस अधीक्षक सरांच्या मार्गदर्शनाखाली घेतलेली आहे. यावर्षी गणेश विसर्जन आणि मुस्लिम बांधवांचा ईदचा जुलूस हा सुद्धा एकत्र येत असल्याने आम्ही यापूर्वी 2 मीटिंग सिरत कमिटीच्या पदाधिकाऱ्यांच्या घेतलेल्या आहे आणि त्यांना आम्ही <clears throat> ही यावर्षीची पण मिरवणूक ही 8 तारखेला जुलूस जो ईदचा आहे तो काढावा याबाबत आवाहन केलेलं आहे. आजही मी मुस्लिम बांधवांना त्या पद्धतीने आवाहन करीत आहे आणि यंदाचा गणेशोत्सव हा याची संपूर्ण तयारी जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीने झालेली आहे आणि ते संपूर्ण कायदा व सुव्यवस्था आणि शांततेत हा उत्सव साजरा होईल अशी मला आशा आहे. मी संपूर्ण नगरवासीय, नंदुरबार शहरवासियांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. सुद्धा त्यांचा जो जुलूस आहे तो गणेश विसर्जन संपल्यानंतर 8 तारखेला काढावा, कारण बाकी महाराष्ट्रामध्ये पण मुंबई, पुणे, त्याच्यानंतर आपला शहादा, धुळे इत्यादी ठिकाणी 8 तारखेला जुलूस निघणार आहे. तसंही आम्ही सिरत कमिटीच्या बैठकीत त्यांच्या पदाधिकाऱ्यांना आवाहन केलेलं आहे आणि ते सुद्धा त्याच्यावर सकारात्मक प्रतिसाद देतील अशी मला आशा आहे. या गणेशोत्सवाच्या अनुषंगाने आपण जो बंदोबस्ताचा आराखडा आहे तो सुद्धा आमचा तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये 2 पोलीस उपाधीक्षक म्हणजे दर्जाचे अधिकारी, 4 पोलीस निरीक्षक दर्जाचे अधिकारी, जवळपास 25 API आणि PSI, तसेच पोलीस अंमलदार 225, होमगार्ड 150 महिला आणि पुरुष मिळून, तसेच striking force, RCP, SRPF यांचं नियोजन आणि बंदोबस्त कामी आम्ही त्यांना लावणार आहोत. त्याचप्रमाणे जे गणेश विसर्जन मिरवणूक मार्ग आहे त्याच्या आजूबाजूला असलेले पॅरलल ज्या गल्ल्या आहेत, ती गल्ली बोळ छोट्या छोट्या आणि जे हायराईज बिल्डिंग्स आहेत त्या ठिकाणी आम्ही ड्रोन कॅमेरेच्या माध्यमातून आम्ही सर्चिंग आमची ऑलरेडी एकदा झालेलीच आहे. पुन्हा आम्ही वारंवार त्या पद्धतीने ड्रोनचा वापर करून ते सुद्धा बंदोबस्ताचं नियोजन आहे. बायनॅक्युलर देणार आहोत आणि संपूर्ण तयारी जे जे शक्य आहे, जे जी कारवाई करणं आवश्यक असेल ते कारवाई आम्ही सध्या करत आहोत.